नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
कुटुंबात आत्महत्या केली त्या कुटुंबातल्या लोकांना जाऊन आपण भेटू, त्यांचं दुःख समजून घेऊ, कारण मीमांसा समजून घेऊ. आणि ते त्यांनी मान्य केलं. आणि आम्ही दोघंही दिल्लीवरनं नागपूरला आलो. नाग नागपूरवरनं वर्ध्याच्या जवळच्या गावात गेलो जिथं ही आत्महत्या झाली होती. आणि कारण बघितल्याच्या नंतर एकच कुटुंबातल्या लोकांनी सांगितलं की कर्ज काढलं होतं खाजगी सावकाराचं, ते व्याजावर व्याज वाढत गेलं, देण्याची ऐपत राहिली नाही. आणि एक दिवशी तो सावकार आला आणि त्यांनी घरातली भांडी कुंडी बाहेर काढली, त्याचा लिलाव केला. माझ्या घरात मुलीचं लग्न होतं आणि ते लग्न ज्याला घर चालवता येत नाही अशा माणसाच्या घरातली मुलगी करायची नाही या भावनेत ते लग्न मोडलं. आणि म्हणून नाईलाजानं आत्महत्याशिवाय दुसरा मार्ग नव्हता. आता ही बाब आम्हा दोघांना समजल्याच्या नंतर आम्ही दिल्लीला गेलो, रिझर्व्ह बँकेचे लोक बोलवले आणि आठ दिवसाच्या आत बहात्तर हजार कोटीचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ करून टाकलं आणि एक नवीन रस्ता हा शेतकऱ्यांना दाखवण्याच्या उद्देशी.